Venkatesh Paradise Pune.
Amenities club house, स्वतंत्र parking,
Party lawn, children's play area, Lift.
solar system. आमचा पत्ता सर्वे नंबर दोन, हिस्सा नंबर दोन C, five B oblique seven, seven A oblique ten, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart Saswad.
Amenities
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम. आमचा पत्ता survey number four oblique twenty, Swami Samarth मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सास
सोनोरी रोड.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले पुरंदर तालुका व सिद्धार्थ सामाजिक विकास प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने माध्यमिक विद्यालय यादवाडी येथील पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांना प्रति विद्यार्थ्यास चार वह्यांचं वाटप केलं. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष व शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरचे कुलगुरू डॉक्टर एम जी ताकवले सर, सचिव शेख सर, मुख्याध्यापक Nevase sir, Takwale sir, Tamboli sir, Bhosale sir, Ramane madam, Republican पक्षाचे तालुकाध्यक्ष पंकजदादा धिवार, प्रवीण कांबळे, राकेश कांबळे, युवराज धिवार, प्रस्मित धिवार या प्रसंगी उपस्थित होते. आपण पाहतात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
पुणे जिल्ह्यातील बांधकाम व्यवसायातील अग्रगण्य नाव बाळासाहेब भिंताडे ग्रुप निर्मित सासवडमध्ये स्मार्टनेस समृद्धी, श्री गणेश पॅलेस आणि
स्मार्ट नेस्ट कॅसल
या नवीन बांधकामांना अवश्य भेट द्या.
Smartness Samruddhi.
City survey number आठशे वीस आठशे पंधरा, भैरवनाथ मंदिरासमोर, Saswad.
Amenities boom barricades, party lawn with gazebo, open gym,
E V charging point, children play area, jogging walking track,
solar water heater system,
video door intercom,
C C T V coverage.
Shri Ganesh palace.
पत्ता सर्वे नंबर अडुसष्ट ऑब्लिक दोन ऑब्लिक एक ऑब्लिक दोनशे अकरा, शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल पाठीमागे, सिटी सर्वे नंबर अडुसष्ट ऑब्लिक दोन ब ऑब्लिक दोन, Sonori road. Amenities party lawn with gazebo,
E V charging point, children play area, jogging walking track,
open gym, solar water heater system,
video door with intercom.
C C T V footage coverage.
Smart nest castle, survey number तीनशे त्र्याऐंशी ऑब्लिक दोन ब, कुस्ती आखाड्यासमोर, Narayanpur road, Saswad.
Amenities party with gazebo, open gym,
Children play area, jogging walking track,
solar water heater system.
C C T V coverage.
बुकिंगसाठी संपर्क बाळासाहेब भिंताडे ग्रुप, अठ्ठ्याण्णव बावीस शून्य दोन सत्तर पन्नास.
आणि शहाण्णव शून्य चार ब्याऐंशी सत्तेचाळीस दहा.
संस्थेचे उपाध्यक्ष आणि शिवाजी युनिव्हर्सिटी कोल्हापूरचे माजी कुलगुरू एम जी ताकवले सर, या संस्थेचे सचिव आदरणीय शेख सर, या विद्यालयाचे मुख्याध्यापक नेवसे सर आणि सर्वच शिक्षकवृंद आणि उपस्थित असणारे सर्व विद्यार्थी मित्र, आज या वह्या वितरणाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी एक माझे एक दोन मिनिटाचे मनोगत व्यक्त करतो, कारण उन्हात बऱ्याच वेळ बसलेले आहेत विद्यार्थी आणि मी पण यातून गेलेलो आहे की ते- त्यावेळेस जो पाहुणा बसलेला असतो त्याला मनातून किती शिव्या देत असतं ते मला चांगलं माहिती आहे, त्यामुळे मी जास्त काही वेळ घेणार नाही. परंतु आपण ज्या गावात शिकतो, ज्या शाळेत शिकतो, त्या शाळेचं आपण काहीतरी देणं लागत असतो. या भावनेतून आपण एखादं, आपण किती मोठे झाले किती छोटे असतो तरी आपण ती जाणीव ठेवून काम करणं गरजेचं असतं. आणि मला असं वाटतं की सगळ्यात महत्त्वाचं देवालयाकडे जाणारी पावलं थांबवून ती विद्यालयाकडे झाली गेली तर खऱ्या अर्थानं या देशाचा विकास होऊ शकतो. कारण सगळ्यात महत्त्वाची गरज जी आहे ती शिक्षणाची आहे. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो प्राशन करीत तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. ज्यांनी ज्यांनी शिक्षणाचं महत्त्व जाणलं ती माणसं त्या त्या पातळीवर मोठी झाली आपण पाहतो. या संस्थेला खूप मोठ्या माणसांचा इतिहास आहे, कारण ही संस्था स्थापन केलेली आदरणीय व्यक्तिमत्व डॉक्टर राम ताकवले सर, त्याचबरोबर या संस्थेचे उपाध्यक्ष माजी कुलगुरू doctor Takole M G Takole sir, अशा शिक लोकांच्या सहवासातून त्यांच्या शिक्षण संस्थेतून आपण शिक्षण घेत असतो. ही खा खूप मोठी जमेची बाजू आहे, कारण आपण ज्यावेळी उच्च शिक्षणासाठी जातो त्यावेळेस कुठल्या शिक्षण संस्थेतून आलोय, मला बऱ्याच वेळा विचारलं जातं की तुम्ही या शाळेतून आलात, मग तुमचे संस्थापक कोण, डॉक्टर राम ताकवले सर होते का? म्हणजे ही खूप छाती भरून येण्यासारखी गोष्ट असते, अभिमानाची गोष्ट असते. आणि त्या शिक्षण संस्थेत मी शिकलो याचा मनस्वी मला अभिमान वाटतो.